नमस्कार. मान्सूनने राज्यात जोरदार एंट्री केली आहे आणि यामुळे अनेक ठिकाणी चित्र बदलले आहे. कुठे पावसाचा जोर वाढला आहे, तर कुठे पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. आज आपण याच हवामानाचा सविस्तर आणि अचूक आढावा घेणार आहोत. चला तर मग पाहूया आज रात्री आणि उद्या आपल्या महाराष्ट्रातील हवामानाचा नेमका अंदाज काय आहे. गेल्या 24 तासांतील पावसाचा लेखाजोखा. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत राज्यात मान्सूनने जोरदार हजेरी लावली. विशेषतः कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. तिथे जोरदार अतिवृष्टी झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या घाट परिसरातही अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पावसाने दमदार हजेरी लावली. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर कायम होता. गोवा, रत्नागिरी, रायगड आणि मुंबईतही मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. पश्चिम महाराष्ट्राचा विचार करता सातारा आणि पुणे घाट माथ्यावरही जोरदार पावसाची नोंद झाली. पालघरमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला, तर नाशिकच्या पश्चिम भागात आणि पुणे साताऱ्याच्या पश्चिम पट्ट्यात मध्यम पाऊस अनुभवला गेला. कोल्हापूर जिल्ह्यातही बऱ्यापैकी समाधानकारक मध्यम पाऊस पाहायला मिळाला. मात्र याच जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये पावसाचा जोर कमी होऊन केवळ हलक्या पावसाच्या नोंदी झाल्या. मराठवाड्याच्या पश्चिम भागात तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसल्या, तर सोलापूरच्या पूर्व भागातही हलक्या पावसाची नोंद झाली. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागांत हलक्या सरींनी दिलासा दिला, तर नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या काही भागांत हलका पाऊस झाला. गोंदियाच्या उत्तर भागातही हलक्या पावसाची नोंद झाली आहे. राज्याच्या उर्वरित अंतर्गत भागात मात्र विशेष मोठा पाऊस सध्या तरी दिसत नाहीये. तिथे पावसाची काहीशी ओढच जाणवत आहे. मान्सूनची सद्यस्थिती आणि पुढील वाटचाल. आता आपण मान्सूनच्या सध्याच्या स्थितीवर आणि त्याच्या पुढील वाटचालीवर एक नजर टाकूया. मान्सूनचे वारे राज्यात बऱ्याच प्रमाणात स्थिरावले आहेत आणि त्यांनी आपला प्रभाव दाखवायला सुरुवात केली आहे. हवामान विभागाने दिलेल्या ताज्या माहितीनुसार मान्सूनने आता गुजरातच्या दिशेने आगेकूच केली असून उत्तर महाराष्ट्राचा संपूर्ण भाग मान्सूनच्या छत्राखाली आला आहे. विदर्भात अमरावती शहरापर्यंत मान्सून पोहोचल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मात्र वर्धा, अमरावतीचा उत्तरेकडील भाग, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मान्सून अद्याप पूर्णपणे सक्रिय झालेला नाहीये. तरीही या जिल्ह्यांच्या दक्षिण भागापर्यंत मान्सूनचे वारे दाखल झाले असल्याची अधिकृत घोषणा हवामान विभागाने आज केली आहे. एकंदरीत विदर्भात मान्सूनचे वारे पोहोचले असले आणि वाऱ्यांची दिशा मान्सूनसाठी अनुकूल असली तरी विदर्भात सध्या जोरदार पावसाची कमतरता जाणवत आहे. अंतर्गत महाराष्ट्रात म्हणजेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही या आठवड्यात पावसाची तीव्रता तुलनेने कमी राहील असा अंदाज आपण यापूर्वीच आपल्या साप्ताहिक अंदाजात वर्तवला होता. याचा अर्थ असा नाही की पाऊसच पडणार नाही, थोड्याफार पावसाच्या सरी नक्कीच येतील, पण सर्वदूर आणि मुसळधार पावसाची शक्यता सध्या कमी दिसतीये. सध्याच्या हवामान प्रणाली आणि त्यांचा प्रभाव. आता सध्याच्या हवामान प्रणालींचा आढावा घेतल्यास एक चक्राकार वाऱ्यांची प्रभावी स्थिती गुजरात किनारपट्टीच्या आसपास निर्माण झालेली दिसतीये. दुसरी एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली पश्चिम बंगाल किनारपट्टी आणि लगतच्या बंगालच्या उपसागराच्या परिसरात सक्रिय आहे. ही दुसरी प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असून तिचा प्रभाव म्हणून मध्य भारताचा उत्तरेकडील भाग म्हणजेच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, झारखंड आणि बिहार या राज्यांमध्ये पावसाचा जोर वाढू शकतो.
मात्र याचा परिणाम म्हणून आपल्या महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता काहीशी कमी राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मान्सूनचे वारे नैऋत्येकडून ईशान्येकडे सातत्याने वाहत आहेत आणि त्यामुळे राज्यात ढगांची निर्मितीही सक्रिय झाली आहे. सॅटेलाइट इमेजेस पाहिल्यास काही भागांमध्ये दाट ढगाळ वातावरण स्पष्टपणे दिसत आहे, पण प्रत्यक्ष पाऊस मात्र काही ठराविक क्षेत्रांपुरताच मर्यादित राहिला आहे. आज रात्री आणि उद्याचा सविस्तर अंदाज. आता पाहूया आज रात्री आणि उद्याचा सविस्तर हवामान अंदाज. सॅटेलाइट इमेजनुसार धुळे, नंदुरबार, जळगावच्या उत्तर भागात पावसाचे ढग जमा झालेले दिसत आहेत. तसेच बुलढाणा, अकोला, हिंगोली आणि नांदेडच्या काही भागात नवीन ढग निर्मिती होत असल्याचे स्पष्ट होत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट आणि सातारा घाट परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागात हलक्या पावसाचे ढग आहेत. राज्याच्या अंतर्गत भागात बऱ्यापैकी ढगाळ वातावरण असले तरी विशेष मोठा आणि जोरदार पावसाचे ढग दिसत नाहीयेत. विदर्भात, विशेषतः पूर्व विदर्भात सध्या पावसाचे ढग तुलनेने कमीच आहेत. ढगांची दिशा ईशान्येकडे म्हणजेच उत्तर पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज रात्री मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहिल्यानगर म्हणजेच आपले अहमदनगर पश्चिम भाग आणि नाशिकच्या पश्चिम किंवा घाट परिसरात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. याच जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागात तुरळक हलक्या पावसाच्या सरी राहतील, पण तिथे विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिमचा थोडा भाग, अकोला, अमरावतीच्या काही भागांत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया येथे रात्री उशिरा थोड्याफार पावसाच्या सरी येऊ शकतात, पण त्यांची व्याप्ती आणि जोर कमी असेल. धुळे, नंदुरबार, जळगावच्या उत्तर भागात बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जळगाव शहराच्या आसपासही थोड्याफार हलक्या सरी येऊ शकतात. अकोल्याच्या पश्चिम भागात, विशेषतः तेल्हारा आणि अकोटच्या आसपास, तसेच हिंगोलीतील कळमनुरी आणि हदगाव, उमई या परिसरात पावसाचे ढग तयार झाले आहेत. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर, किनवट आणि माहूरकडेही हे ढग सरकतील. उमरखेड, महागाव आणि पुसद, यवतमाळ या भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. उद्याचा अंदाज, 17 मे. आता उद्याचा म्हणजेच 17 मेचा अंदाज पाहूया. उद्याही पश्चिमी मान्सून वारे सक्रिय राहतील. त्यामुळे ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाट, कोल्हापूर घाट, सातारा, सांगलीचे घाटभाग, पुणे घाट, अहिल्यानगर आणि नाशिकच्या घाट परिसरात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याव्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या अतिपूर्वेकडील भागात थोडा गडगडाट किंवा पाऊस अपेक्षित आहे. या जिल्ह्यांव्यतिरिक्त नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात ढगाळ वातावरणासह हलक्या मान्सून सरींची शक्यता आहे. याच जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागात तसेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर येथे विशेष मोठा पाऊस नाही. मराठवाडा विभागातही ढग निर्मिती होईल, पण मोठ्या क्षेत्रावर पावसाचा अंदाज नाही. तुरळक ठिकाणी हलके सरींची शक्यता आहे. विदर्भातही क्वचितच हलक्या पावसाच्या सरी राहतील. याही ठिकाणी मोठा पावसाचा अंदाज नाही. हवामान विभागाचा इशारा. आता सर्वात महत्त्वाचे हवामान विभागाने दिलेला इशारा. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रायगडमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलक्या मेघगर्जनेची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
राज्याच्या उर्वरित भागांसाठी विशेष मोठा धोक्याचे इशारे नाहीयेत. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज आहे. तर ही होती आजच्या हवामानाची सविस्तर माहिती. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सामील होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमधील लिंक वापरा. रोजच्या हवामानाचे ताजे अंदाज आणि महत्त्वाच्या बातम्या डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर मिळवा. धन्यवाद.